भारत माता की, भारत माता की. मी भारतीय नागरिक, एकोणीसशे नव्याण्णव पासून लायसन आहे साहेब, अजून घर बांधलो नाही. विचार करा, सात लाख कुठून देईल? एकोणीसशे नव्याण्णव पासून तरी तीन चाकावरून आठ चार चाकावर आला, अजून घर झालं नाही मालक. अमित शाह साहेब मालक, हे बघा माझ्याकडे चार पोरे झाले, कसं करू लग्न? चार पोरे झाले, लग्न कसं करू? त्या ड्रायव्हरचे पगारच असते मालक पाच ते सहा हजार, सात हजार, आठ हजार आणि दहा हजार, याच्यावर काय राहिना. त्या दिल्लीहून ट्रक निघते, हैदराबादला जाते, त्याने एका चक्करमध्ये वीस हजार कमी ते एक महिना घरी राहिला, त्याचे जीव जाते की जाईना की घरी, ही गॅरंटी नाही मालक. अमित शाह साहेब मालक, आता एवढे जण बसले तुम्ही, एक शब्द द्या मला. कोणी मास्तर असेल, चपराशी असेल, त्याने विचार करते माझा पोरग मास्टर व्हावं. कोणी मास्तर असेल त्याने म्हणते माझा पोरग या शाळेचा मालक व्हावं. कोणी मालक असेल त्याने म्हणते तहसीलदार व्हावं. तहसीलदार म्हणते माझं डिप्टी कलेक्टर व्हावं. डिप्टी कलेक्टर म्हणते माझं कलेक्टर व्हावं. एवढ्या माणसातून मला कोणतरी म्हणते काय ड्रायव्हर व्हावं म्हणून, कोणीतरी म्हणते ड्रायव्हर एक व्हावं म्हणून, तरी आम्ही होता, आम्ही चालिता. कारण कारण आमचं पोट भरायचं आहे मालक, पोट भरायचं आहे. काहीच नाही, पाच सहा हजारामध्ये आमचा जीव हातात येऊन जाता. आम्हाला बी त्या ड्रायव्हर एक जात अशी आहे. आता एवढे माणसं थांबलेले आहेत इथं, सरप निघू द्या, हे सारे माणसं सरपला मारतात. एवढे माणसं उभं टाकले की नाही इथं, सरप निघू द्या, भाषण सोडतात आणि सरपला जाऊन मारतात. ड्रायव्हर एक जात आहे, सरप रोडवर आल्याने ब्रेक करते, त्याला सुद्धा मारणार मालक. सरप रोडवर आला तर ब्रेक करते किंवा कट मारून जाते, त्याला सुद्धा मारणार. माणसाला मारायची तर लई दूर गोष्ट दूरची झाली मालक. ब्रेक फेल झाला ड्रायव्हर काय करणार? तुम्ही सांगा, ब्रेक फेल झाला ड्रायव्हर काय करणार? स्टिंग फेल झाली ड्रायव्हर काय करणार? गाराड मोठा आला, टायर फुटून गेला, ड्रायव्हर काय करणार? ब्रेक फेल झाल्या तरी कोणाला तरी धक्का लावूनच उभा करावं लागतं ड्रायव्हर, सगळे सांगतात. समोर कोणी आले की मरूनच जाते, मला माहित आहे. ऍक्सिडेंट रुकना मालक, ऍक्सिडेंट अपघात रुकना, याची गॅरंटी घ्या. हे ड्रायव्हर म्हणजे तुम्ही छू समजायला, पण छू नव, भारताची कमरेची हाड होय ड्रायव्हर. तुमचा पेशंट तुमच्या घरी राहते, ड्रायव्हर बंद केला, ड्रायव्हर बंद केला, तुमचा दूध तुमच्या घरी राहिला, ड्रायव्हर बंद केला, तुमचा पेट्रोल तुमचा डिझेल तुमच्या घरी राहिला, पार्ले बिस्किट पुढे आलू चिप्स तुमच्या कंपनीमध्ये राहिलं. माझ्या शेतकरी बंधूचा सोयाबीन त्याच्या घरी राहते, जर ड्रायव्हर कामावर जायला गेला ना मालक. ड्रायव्हर अशी जात आहे की सगळ्या सोडते आणि आपले लेकरं बाळ घरी सोडून त्याने या मिलिटरी मिलिटरी पेक्षा जास्त आहे. कवा कोणता आहे, मी चांगलं चालवलं मला माहित आहे, पुढचं कसं येते मला माहित नाही, माझा जीव कवा निघून जाते माहित नाही मला.
मला जीव कवा निघून जाते माहित नाही. माझ्याकडे दहा लाख रुपये असल्यानं मालक मी गाडी चालीना. मालक माझ्याकडे दहा लाख रुपये असले मी गाडी चालित नाही. मी कोणत्या तरी शोकरच्या बाजूला त्या सुरतहून कपडे आणून बिझनेस करतो मालक, आणि मालक पण पायावर पाय टाकून चार माणसाला पोचतो मालक. हे ऐकून घ्या अमित शाह साहेब, आम्हाला काय वाटलं होतं भारत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब झाले, ऑटोवाले होईल का काहीतरी फायदा होईल ड्रायव्हरला असं वाटलं होतं, पण नाही मालक. ते साताऱ्यातून येऊन मुंबईला ठाणे या भिवंडीला ऑटो चाललेले म्हणून माहित होतं आणि उड्या मारल्या. कारण अरे आता काहीतरी भला होते ऑटोवाल्याचा, आता काहीतरी भला होते कारवाल्याचा, आता काहीतरी भला होते ड्रायव्हरचा. आता भला झालाय की सात लाख द्या दहा वर्षाचा पोराला बाप ओळखीना, बापाला पोरग ओळखीना, आल्या परी कोण बाहेर निघलो तू झालंय की. मोदी साहेबाकडून एवढी अपेक्षा होती, अच्छे दिन लाएंगे, लालिए भाई हमारे ड्राइवरों के वास्ते अच्छे दिन, सब रोड पे बैठे. क्या अच्छे दिन ला लिए मोदी साहब. मालूम है मैं मुसलमान हूँ, मोदी साहब के खिलाफ नहीं हूँ साहब. दो बार वोट डाला, राजेश पवार को वोट डाला साहब बीजेपी से, मुझे मतलब नहीं, मुझे इस रोड से मतलब है. उपकार मानता था मैं नितिन गडकरी का कि महाराष्ट्र के अंदर रोड बहुत अच्छे कर रहे और हमको चलने को बहुत अच्छा हो रहा, लेकिन हम उपकार मानता था. लेकिन नहीं साहब, ये काला कानून लाके है ना हमारी रोजी रोटी छीन ली है साहब. क्या ये दस साल की सजा कहां से करेगा, कहां से करेगा साहब? मैं अनपढ़ हूँ, कुछ बोलने में चूक रहा हूँ तो सभी से माफी मांगता हूँ. क्या मैं पांचवी पांच कोई पर हमारे अच्छे भाई है पढ़े लिखे बारहवीं, कोई बारहवीं पढ़े वाला नहीं रहता ड्राइवर लाइन में भाई साहब. कोई भी बारहवीं तेरहवीं पंद्रहवीं पढ़ के उन्हें पुणे को जाता कंपनी में, हैदराबाद को जाता कंपनी में. बचपन में इधर उधर फिरे वाला ड्राइवर होता, बचपन में इधर उधर फिरे वाला बाद में अक्कल आती ड्राइवर बनता. कोई कर्मचारी आदमी अपने बच्चे को ड्राइवर नहीं होने देता, क्यों? पता है उसको दस किलोमीटर गया कि उसकी जान जाती की रहती. उसके वास्ते उन्हें बोलता मेरा बेटा सेवक हो दो, पर ड्राइवर देखो एक ड्राइवर जात है कैसी. और भारत में ड्राइवर कम है अभी. अमित शाह साहब, भारत में जितनी गाड़ियां हैं उससे भी ड्राइवर कम है. अगर तो तुम ये कायदा लाएंगे तो ड्राइवर उल्टा कम होंगे. ज्यादा तो होना छोड़ दो साहब, ज्यादा होना छोड़ दो. तर भाऊ विचार करा या गोष्टीवर, का वय काळा कायदा कानून, विचार करा ड्रायव्हरला पगार काय असते. हे कारचे, मी बी कारचा ड्रायव्हर आहो, कारचा ड्रायव्हर इथं काही माणसं असतील भाडे घेऊन जातात, सकाळी नऊ वाजता गेले की संध्याकाळी बारा वाजता येतात, त्यानंतर त्या गाडीमध्ये चिलट खात असते, फक्त चिलट खात असते. आणि मालक त्या एसीच्या डब्यामध्ये याच्या कुणाला राग येत असला तर येऊ द्या, साहेब आलेत, आमदार साहेब आलेत, पुरी करतो लय.